अभिनेत्री sakhi gokhale आणि अभिनेता सुव्रत जोशी यांच्या वरवरचे वधूवर या नाटकाची सगळीकडे चर्चा होते. Dil Dosti Duniyadari या मालिकेतून ही जोडी आपल्या भेटीला आली होती. आज अनेक वर्षानंतर नाटकाच्या माध्यमातून आपण यांना पुन्हा एकत्र पाहतोय. याच नाटकाच्या निमित्ताने एका मुलाखतीत सुव्रत आणि सखीने त्यांच्या जवळच्या मित्रांची पोलखोल केली. यामध्ये दोघांना तिखट हा शब्द ऐकल्यावर कोण आठवतं असं विचारलं असता सुव्रतने यावर स्वानंदी टिकेकरचं नाव घेतलं. तो म्हणतो की तिच्यात ठसका आहे तो तिच्या अभिनयातून आपल्याला दिसून येतो. तर सखीलाही हाच प्रश्न विचारला होता, तेव्हा तिने यावर अमेय वाघचं नाव घेतलं. सखी म्हणाली की आयुष्यात सर्वात जास्त भांडणं माझी अमेयसोबत झालीत. आम्ही दोघंही एकमेकांशी भरपूर भांडतो, एकमेकांची टिंगल करतो, इतकंच नाही तर एकमेकांबद्दल कुरघोड्या देखील करतो. सखीने अमेय आणि तिच्यामध्ये फक्त भांडणं होत असतात असं सांगितलं असलं तरी यावर ती म्हणाली की amey wagh हा माझा सर्वात जवळचा मित्र आहे आणि आपण आपल्या मित्रासोबतच असं भांडत असतो. दोन हजार पंधराला आलेल्या Dil Dosti Duniyadari या मालिकेतून मीनल, आशू, रेश्मा, कैवल्य, सुजय आणि ॲना या अतरंगी दोस्तांची टोळी आपल्याला पाहायला मिळाली होती. आज यातील प्रत्येक जण हा वेगवेगळ्या माध्यमातून आपलं मनोरंजन करताना दिसतात. अभिनेता amey wagh हा अनेक चित्रपटातून आपल्या भेटीला येतो. नुकताच त्याचा फर्स्ट क्लास दाभाडे हा चित्रपट आला होता. तर इतरही मंडळी नाटक, मालिकांमधून आपल्या भेटीला येतात. तुम्हाला पुन्हा एकदा या अतरंगी दोस्तांना एकत्र पाहायला आवडेल का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.